आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 फेब्रुवारी मार्च या बोर्डाच्या परीक्षा नुकत्याच पूर्ण झाल्या आहेत. या विद्यार्थ्यांना आपल्या बोर्डाच्या परीक्षेचे गुणपत्रक हे डिजिलॉकर या ॲपवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मात्र तत्पूर्वी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या अपार IDची नोंद ही बोर्डाच्या वेबसाईटवर करणे आवश्यक आहे. यासाठीच बोर्डाची वेबसाईट www.mahhsscboard.in या वेबसाईटवर APAAR ID updation नावाचा नवीन टॅब देण्यात आला आहे. यावर जाऊन आपण प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अपार IDची नोंद करून त्या विद्यार्थ्याला अपडेट करायची आहे. सो ही सगळी प्रक्रिया आपण कशा पद्धतीने करावी या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर प्रत्येक विद्यार्थ्यांचं बोर्डाच्या वेबसाईटवर अपार ID अपडेशनमध्ये जाऊन कशा पद्धतीने APAAR ID update करावं या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती पुढील प्रमाणे पाहूया. जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास आपल्या मोबाईल अथवा लॅपटॉपवर गुगलमध्ये mahhsscboard.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर हा पहिलेच वेबसाईट दिसेल. या पहिल्या वेबसाईटवर पुन्हा एकदा आपण क्लिक करणार आहोत. यानंतर या महत्त्वाच्या डॅशबोर्डवर खाली आल्यानंतर बघा, मंडळ कर्मचारी लॉग इन हा टॅब आहे. मी पुन्हा एकदा यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर कर्मचारी लॉग इन पुन्हा या टॅबवर क्लिक करणार आहे. या ठिकाणी कर्मचारी लॉग इन SSC आणि कर्मचारी लॉग इन HSC, इयत्ता 10वीसाठी हा टॅब वापरणार आहोत आणि इयत्ता 12वीसाठी हा टॅब वापरणार आहोत. थोडक्यात इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या दोन्ही वर्गांचं जे काही अपार ID अपडेशनचं काम आहे हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. एक प्रॅक्टिकल, एक प्रात्यक्षिक म्हणून मी या ठिकाणी कर्मचारी लॉग इन SSC या टॅबवर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन करण्यासाठी ID आणि पासवर्ड विचारला जातो. या ठिकाणी आपण आपला मेकर ID किंवा चेकर ID दोघांपैकी कुठलाही ID टाकून आपण या ठिकाणी साइन इन होऊ शकता. अर्थात दोन्ही टॅबवरून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा अपार ID update करू शकतो. आता मी या ठिकाणी एक ID घेतो आणि पासवर्ड टाकून साइन इन करतो. साइन इन केल्यानंतर आपल्यासमोर हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड ओपन होईल. बघा, विद्यार्थ्यांचा अपार ID अपडेशनसाठी या ठिकाणी डाव्या बाजूला ॲप्लिकेशन म्हणून हा एक टॅब आपल्याला दिसतो. यावर आपण जर क्लिक केलं तर सर्वात शेवटी या ठिकाणी APAAR ID updation म्हणून हा एक नवीन टॅब देण्यात आला आहे. मी पुन्हा एकदा त्या टॅबला क्लिक करणार आहे.
या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं डिव्हिजन, आपलं डिस्ट्रिक्ट, आपला तालुका आणि आपल्या शाळेचं नाव महत्त्वाचे असे टॅब आपल्याला दिसतील आणि त्याखाली आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी, त्यांची नावं, त्यांचे seat number, application number, index आणि डिव्हिजन अशी माहिती आपल्यासमोर दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला अपार ID या ठिकाणी टाकायचा आहे. अपार IDचा हा जर कॉलम पाहिला तर या ठिकाणी पूर्ण ब्लँक आहे. सध्या बघू शकतो आपण, हे ब्लँक आहे कारण आपण अजून एकही अपार ID या ठिकाणी टाकून अपडेट केलेला नाही. मग हा कशा पद्धतीने करावा, तर अपार ID पहिल्यांदा आपल्याला घेण्यासाठी आपण UDISE plus या पोर्टलला जाऊन या ठिकाणी अपार मॉड्यूल म्हणून हा एक टॅब आहे, यावर जायचं. इथे गेल्यानंतर आपला क्लास आणि सेक्शन 10वी किंवा अथवा 12वी जे काही असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा आणि गो म्हणून आपल्या विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, ही आहे विद्यार्थ्यांची यादी. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्टेटसमध्ये जाऊन पाहिलं तर विद्यार्थ्यांचे हे अपार ID आपल्याला या ठिकाणी जनरेट झालेले दिसतात. हेच जनरेट झालेले अपार ID आपण प्रथमतः ऑफलाईन स्वरूपात लिहून घ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायला अडचण येणार नाही. आता यानंतर या ठिकाणाहून अपार ID घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी या वेबसाईटवर येतो जिथे आपल्याला अपार ID update करायचा आहे. SSCच्या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी अपार ID अपडेशनमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शेवटच्या कॉलममध्ये ॲक्शनमध्ये या ठिकाणी एक पेन्सिलचं चेकमार्क दिसते. जसं की या विद्यार्थिनीचं पेन्सिलचा समोर जे काही पेन्सिलचं साईन आहे, मी त्यावर जर क्लिक केलं तर माझ्यासमोर हे तीन महत्त्वाचे टॅब दिसतात. एक इन्स्टिट्यूट डिटेल्स आहे, त्यानंतर एक कॅन्डिडेट पर्सनल डिटेल्स आहे, त्यामध्ये विद्यार्थिनीचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि सगळ्यात शेवटचा कॉलम आहे अपार ID. हा अपार ID mandatory आहे, कंपल्सरी तुम्हाला या ठिकाणी भरावाच लागणार आहे. म्हणून हा भरल्यानंतर आपला या ठिकाणी हा अपडेटचा टॅब ॲक्टिव्ह झालेला दिसेल. आपण या ठिकाणी अपार ID हा टाकलेला नाही म्हणून हा अपडेटचा टॅब या ठिकाणी अजून तरी ॲक्टिव्ह झालेला दिसत नाही. आपण जर ID टाकला तर या ठिकाणी अपडेट हा टॅब ॲक्टिव्ह होताना आपल्याला दिसेल. चला तर मी या ठिकाणी अपार ID जो विद्यार्थ्याचा आहे तो या ठिकाणी भरून घेतो. या ठिकाणी अपार ID enter केल्यानंतर आता अपडेट नावाचा हा टॅब आहे हा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसेल. व्यवस्थित खात्री करून घ्यायची अपार ID त्या विद्यार्थिनीचा व्यवस्थित आहे की नाही, योग्य टाकला आहे की नाही. त्यानंतर अपडेट या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. बघा, अपडेटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अपार ID updated successfully असा मेसेज आपल्याला शो होईल. अशा पद्धतीने आपण प्रत्येक विद्यार्थ्याचा ID टाकून या ठिकाणी अपडेट करायचा आहे. यानंतर मी या ठिकाणी क्लोज या टॅबवर क्लिक करेल. क्लोज या टॅबवर क्लिक केल्यानंतर मी पुन्हा एकदा ज्या मेन डॅशबोर्डवर आहे त्या ठिकाणी येतो. बघा, या ठिकाणी अपार ID updation करत असताना पहिल्या विद्यार्थिनीचं केलं, या ठिकाणी आधी ब्लँक होतं पण आता अपडेट केल्यामुळे या विद्यार्थिनीचा अपार ID या ठिकाणी आलेला दिसेल.
सेम याचप्रमाणे दुसऱ्या विद्यार्थीच्या समोर पेन्सिल समोर आपल्याला क्लिक करायचं आहे. पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर यानंतर त्या विद्यार्थिनीचा अपार ID हा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बघू शकतो, अपडेट हा एक टॅब पुन्हा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला दिसेल. मी पुन्हा एकदा या अपडेट टॅबवर क्लिक करतो. आपण बघू शकतो APAAR ID updated successfully. पुन्हा एकदा मी क्लोज करणार आहे. पुन्हा एकदा ऑटो या ठिकाणी या मेन डॅशबोर्डवर आपण येतो. आता अपार ID आपण जसं या ठिकाणी एंटर करणार, अपडेट करणार, तसं विद्यार्थ्यांच्या नावासमोर अपार IDच्या कॉलममध्ये हे प्रत्येक अपार ID या ठिकाणी अपडेट झालेले दिसतील. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचे अपार ID आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे. मी आशा करतो की ही दिलेली माहिती आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.